आज आंतरवाली सराटी येथे मुंबई दौऱ्यासाठीची बैठक पार पडलेली आहे आणि त्याचा रूट सुद्धा नक्की झालेला आहे. या एकोणतीस ऑगस्ट सालच्या तयारीसाठी दादांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक मराठा बांधवाला काम करायला सांगितलेलं आहे. हजारो नव्हे, कोटीच्या संख्येनं पूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातून आपल्याला मुंबईला न्यायचा आणि मुंबई जाम करायची. आणि दादांनी सांगितलंय, आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही, अशा पद्धतीनं त्यांनी आज आदेश दिलेला आहे. म्हणून आज ह्या आंतरवाली सराटीमध्ये प्रचंड स्वरूपाची बैठक झालेली आहे आणि या आजच्या बैठकीनं संपूर्ण विरोधकाचे जे जे आहे त्यांचे आरोप हे पूर्ण तपशील खोटे ठरलेले आहेत. जसा दोन वर्षापासून कोट्यावधी समाज दादाच्या पाठीशी होता, तसाच आजही सुद्धा समाज दादाच्या पाठीशी आहे. आज जवळजवळ दीड ते दोन लाखाच्या वर साध्या बैठकीला मराठा समाजाचा जमा झाला होता आणि भव्य दिव्य अशी बैठक पार पडलेली आहे आणि आता पुढच्या तयारीला आम्ही लागणार आहोत.
आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील अं, यांनी पुन्हा एकदा चलो मुंबईचा नारा लावलेला आहे. मित्रांनो, अं, गेल्या अं, दोन वर्ष झाले हा आरक्षणाचा लढा कायम आहे. काही प्रमाणामध्ये ज्या विरोधकांनी आम्हाला आमच्या दादांना दादांवर आरोप केले की अकायदेशीर आरक्षण माग मागत आहेत, मराठा समाज ओबीसी मध्ये जा, जा, जाणं शक्य नाही. तर आता हे जे पंचेचाळीस लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, मला वाटतं कोटीच्या आसपास अं, जे शिंदे समितीला नोंदी सापडलेल्या आहेत, याचा अर्थ दादा सांगत होते की ओबीसी ओबीसीचा आहे आणि तो ओबीसी मध्ये जाणार. आणि हे लगभग जवळपास म्हणजे आमच्या वीस टक्के अं, समाज हा ओबीसी मध्ये गेलेला आहे. परंतु जे अं, सातारा समितीचा जे गॅजेट आहे, अं, हैदराबाद जे गॅजेट आहे निजामकालीन, हे गॅजेट आणि सकेसोयरे हे कायदा आणखीन शासनाने अध्यादेश काढला, परंतु त्याची अंमलबजावणी केलेली नाही. यासाठी परत एकदा चलो मुंबईचा नारा आम्ही अं, दादांसोबत जाणार आहोत आणि जोपर्यंत हे आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तोपर्यंत मुंबई सोडणार नाहीत आणि अं, आरक्षण हे शंभर टक्के घेऊनच येणार.
नमस्कार, आज आलेलो आपण अंतरवाली सराटी येथे. आज आज सत्तर टक्के समाज मराठा समाज पंढरपूर इथे गेलेला आहे, पण तीस टक्के समाज इतका भव्य दिव्य इथं आलेला आहे. आपण पाहत आहोत, काही दिवसानंतर आज आपण मुंबईला जाणार आहोत. मुंबईमध्ये इतकी इतकी पब्लिक बघून खरोखरच खूप मनाची आनंद होत आहे.
आणि तर आज या बैठकीसाठी जे आपला मराठा समाज आलेला आहे आणि इथून पुढेही सगळ्या म्हणजे जे मराठी बांधव आहेत हे एकत्रित येणार आहे. आणि सरकार एक भ्रमात होतं की बाबा एकदा मुंबईला जाऊन प्रत्येक मराठा जाऊन निराशा घेऊन वापस आलेला आहे, पण आता नव्याने डबल पेटणार आम्ही, हे त्यांना दाखवून देण्याचा टाइम आलेला आहे. आणि मला हे तरी वाटतं की आपल्या मराठा समाजाचे जे सगळे बांधव आहेत हे पुन्हा एकदा मुंबई जाम करू शकतात. आणि त्यांना एकच सांगणं आहे की हम आएंगे लाखों से और आप देख लेना अपने आंखों से, बस एवढंही म्हणणं आहे. जय जिजाऊ.
आज आंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक या ठिकाणी झाली आहे. मुंबईचं नियोजन कशा पद्धतीने करायचं यासाठी दादांनी सर्व समाजाला, समाज बांधवांना बोलवलं होतं आणि आज जवळपास दोन ते तीन लाख पब्लिक संपूर्ण महाराष्ट्रामधून अंतरवाली सराटी येथे आले आहे. पंढरपूरमध्ये देखील अनेक लोक गेले आहेत. त्या त्या दृष्टिकोनातून देखील आज भव्य दिव्य जो मराठा समाज आहे, जेव्हा आरक्षण आमच्या हक्काचं होतं ते आरक्षण मिळवण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून आदरणीय मनोजदादा लढत आहेत आणि जवळपास अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदीच्या माध्यमातून चार कोटी मराठा समाज हा आरक्षणामध्ये गेला आहे. जे लोक दादांवरती आरोप करत होते, दादांना बदनाम करायचा प्रयत्न करत होते, त्या लोकांना कळालं असेल की मराठा समाजाची ताकद काय आहे आणि आदरणीय दादाची ताकद काय आहे. त्यामुळे मुंबईचं नियोजन ह्या ठिकाणी झालं आहे आणि आता मराठा समाज मुंबईला येणार आहे आणि ह्या वेळेस आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईमधून वापस येणार नाहीये. आणि आज देखील सर्वसामान्य मराठा बांधव मनोज दादा यांच्यासोबत आहे. जरी काही लोक दादांवरती ट्रोल करत असतील, दादांना काही बोलत असतील, तरी देखील गरजवंत मराठ्यांचा लढा हा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यशस्वीरित्या पार पडत आहे. आणि मी सर्व मराठा बांधवांना विनंती करेल की जो ज्या ज्या वेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला हाक मारतील, समाजाच्या हितासाठी ज्या वेळेस दादा बोलवतील त्यावेळेस आपण आपले काम सोडून अंतरवाली सराटी असेल किंवा विविध दुसऱ्या बैठकाला देखील दादाच्या माध्यमातून आपण आलं पाहिजे. आणि येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी मुंबई येथे यावं ही अशी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.